जय महाराष्ट्र. आज आपण ग्रामपंचायत कार्यालय चंद्रपाडा, तालुका वसई, जिल्हा पालघर, स्थापना वीस मे एकोणीसशे त्र्याण्णव या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आपण आलो आहे. तर आपण पाहू शकता, हे ग्रामपंचायत क चंद्रपाडाचे कर्मचारी आज आंदोलन करतात आहे, उपोषण करतात आहे, जे काय करतात आहे, का करतात आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि ते त्यांनी एक पाटी लावली आहे बघा, पाहू शकता तुम्ही, वाचून दाखव तुम्हाला. निषेध निषेध निषेध. ग्रामपंचायत चंद्रपाडा कर्मचारी श्री आलेश मंगू बेंद्रे, अध्यक्ष, वसई ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांना श्री जिग्नेश मेघनाथ म्हात्रे यांनी मारहाण केल्यामुळे त्यांच्या निषेधार्थ सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून बेमुदत बंद आंदोलन करण्यात येत आहे. बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. पाहून लक्षात द्या एकदा, बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. पुन्हा एकदा नमूद करतो. तर या ग्रामपंचायत चंद्रपाडाच्या कर्मचाऱ्यांनी आपलं काम बंद ठेवलेलं आहे, ठप्प ठेवलेलं आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ असं का केलं तुम्ही? आलेश मंगू बेंद्रे साहेब, जरा सांगा.
नमस्कार, माझं नाव आलेश मंगू बेंद्रे. प परवाच्या दिवशी बावीस तारखेला आम्ही क वसुलीला गेलो होतो. त्यावेळेस वसुलीला गेले असताना आम्ही मी हंसरादादा आणि भूषण अश आणि आणि अरविंद असे आम्ही त्या तिघे चौघंजणं वसुलीला गेलो होतो. आणि वसुलीला गेले असताना तिथे आम्हाला थोड्या वेळानंतर साहेबांचा फोन आला. साहेबांचा म्हणजे साहेबांचा फोन आला होता भूषणला. मग भूषणला तिथे चंडिका हेरिटेज बिल्डिंग म्हणून आहे त्या तिकडे बोलावून घेतलं. मग ते दोघंजणं हंसरादादा आणि हे इतर लोक तिकडे निघून गेले आणि मी तिकडनं माझी गाडी घेऊन त्यांच्या मागे येत होतो. पण मी थोडा वेळ तिथे थांबलो होतो आणि नंतर मग त्यावेळेस तिकडनं बोलवल्याच्या नंतर मला प तिकडनं थोड्या वेळानंतर परत मला फोन आला की आलेश साहेब म्हणजे भूषणच्या मोबाईलवरनं की आलेश तू इथे ये, तर तुझं सांगते नाव हे जिग्नेश म्हात्रे म्हणून आहेत, त्यांनी तुला ते सांगतायत की तू तिथे काल नळ लावायला होता, नळ लावला असा. पण मी त्या दोन दिवस मी कामावरतीच नव्हतो. पण तिथे असताना त्यांचं असं ग समज झाली, गैरसमज झाला की त्यांनी जाणीवपूर्वक केलं याचं मला काही माहिती नाही. परंतु त्यावेळेस तिथे ग मला बोलवलं की तुम्ही या इकडे आणि त्यांना खरं खो खरं खोटं करून घ्या आणि त्यांची जी गोष्ट आहे ती त्यांना म्हणजे हे करून घ्या. तर मी त्याच पद्धतीने तिथून पाणी बिणी प्या प्यालो बस बाजूच्या घरामधून आणि आलो तिथे गाडी लावली आणि मी पुढे गेलो. तिथे उपस्थित सगळेजण होती, म्हणजे सा साहेब होते, हंसरादादा आणि इतर माझे सगळे सहकारी होते, तसेच इतर ग्रामस्थसुद्धा होते.
सदस्य मॅडमसुद्धा होत्या. आणि त्यावेळेस तिकडे मी त्यांना विचारलं, स जिग्नेश भाऊ काय झालं? आणि नंतर मग त्यांना साहेबांना, साहेब बोला ना, तर त्यांनी सांगितलं की तुम्ही इकडे काल नळ लावला असं असं सांगतायत. बरं साहेब, बरं तुम्हालासुद्धा माहिती आहे ना की मी नव्हतो असं? तर हो, परंतु ह्यांचा समज होते, गैरसमज होतो वाटतं, त्यांना समजून द्या. तरीसुद्धा ते एकदम ॲग्रेसिव्हली बोलत होते त्यांच्याशी आणि त्यांना सांगत होते शिव्यागाळ्याच्या विषयावर, म्हणजे भडकलेलेच होते ते पहिल्यापासूनच. तुमच्या म्हणजे साहेबांना बोलत होते की तुमच्या तोंडाला मी काळं फासीन, हे करीन असं, म्हणजे त्यांच्या कुठल्या रागात होते ते माहिती नाही आम्हाला, परंतु त्यांना आम्ही बोललो की काय असेल तर बरं सांग, विचारा आणि सांगा ना मला, मला का बोलवलं आहे? त्यांनी हे नळ सांगितलं तुम्ही लावलं आहे का? तो ते नाही, मी नाही लावलं, मी सांगितलं मी नव्हतो दोन दिवस, मी बरं शेतीवर गेलो होतो. तर तिथे गेल्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की तू नव्हता असं कसं बोलतो, सांगते तुला सांगते भरपूर माज आला आहे असं, म्हणजे त्याचे जरा ब ब एकदम रागाच्या भरात तो बडबडायला लागलेला. त्यानंतर मी त्याला सा सांगितलं की ठीक आहे, कोणी सांगितलं त्यांना बघा, नाही तर मग विचारा कोणाला असेल. मग त्यांनी त्यांच्या फोन लावलेला, त्यांनी त्यांच्या तात्यांना कोणाला ते काकांना वाटतं फोन लावलेला होता, तर त्यांना फोन लावलेला त्याने, त्यांनी स्पीकरवरतीच फोन ठेवलेला होता. तर त्यावरती तिकडे म्हणजे ऐकवण्यासाठी की कोण कोण होतं बरं इकडे, त्यांच्या म्हणजे शिव्या देतच बोलत होता तो, त्यांना सांग असं कोण कुठले कुठले कर्मचारी होते काय होते. तर त्यांनी समोरच सांगितले की हां ते हे होते, त्या मॅडम होत्या आणि तो कोणतरी वेल्डर होता. तर त्यांनी विचारलं जिग्नेशनी की कर्मचारी म्हणून कोण होता? तर त्यांनी विचारलं तर कर्मचारी म्हणून कोण होता म्हणजे तर बरं आलिश होता का? तर बरं नाही नाही तो तो नव्हता. म्हणजे हा वाट लावलीस असं हा बोलला, हा उद्गार याचा होता जे जिग्नेशचा. सांगते चल जाऊ दे चल ठेव. तेवढ्यात साहेब बोलले की झालं ना साहेब तुमचं, जिग्नेश साहेब झालं तुमचं नाव? तर नुसतं नाही तर तुमचं ते हे भरपूर चाललं आहे, तुम्ही ते प प पक्षाचा प्रचार करता हे करता. तर बरं मी बोललो साहेब मी पक्षाचा प्रचार केला कधी? तर मी बोललो म्हणजे ते बोलले नाही तुझे भरपूर हे चाललं, शिव्या देतच बोलत होता बे असं. तर मी त्यांना बोललो बरं तू असे शिव्या देतोयस ना, ठीक आहे, कोणी तुला सांगितलं? त्या ह्यांनी दादानी सांगितलं ना, तर कुठल्या दादानी? हां, तर दादांना आम्ही पण म्हणजे डफली दादा हाक मारतो, रोजचं आमचं म्हणजे बोलणं असतं, चांगली व्यक्ती चांगले आहेत ते, परंतु त्यांची त्यांच्या अशा विरोधामध्ये त्या तो पहिला मग म्हणजे पूर पूर्वीपासून रागामध्येच होता आणि त्याला ते बोलतो असं का असं कशाला बोलतोस तू ते माझ्या दा याच्या ह्याला, आणि त्यांनी डायरेक्ट मारा अंगावर आला आणि मारायला सुरुवात केली. मग त्याला मी सांगितलं बरं मा तुला माराय मारून काय भेटणार आहे बरं मला? तरी तरी बरं दुसऱ्या दुसऱ्यांदा दोन तीन वेळा मला पोटात लाथा मारल्या. तर नंतर मग लाथा मारल्याच्या नंतर त्यांनी मला इकडे हात छातीवरती आणि तोंडावरती थोडासा ला लागलं इकडे. तर त्यावेळेस त्याला बोललो तुला अजून मारायचं तर मारून घे, कारण का तू हे जे करतोयस ह्याच्यामध्ये काही निष्पन्न होणार नाही. तर तरी पण त्याला मी विचारलं, दोनदा विचारलं साहेब मारून झाल्याच्या नंतर की तुला हे मारून तुला काय भेटलं सांग मला, ह्याचं काय नाही ते मला समाधानी भेटली सांगते, मी मारीन सांगते, मला काय नाही, मार मग अजून तुला मारायचं असेल. तेवढं बोलून मग ते साहेबांशीच उज्जत घालत होता तो. आणि नंतर मग आम्ही तिकडनं मग निघून आलो तसंच त्या पद्धतीने. मग ही गोष्ट मग सगळ्यांना आमच्या ग इथे माहिती पडली.
आणि हे आपल्या कर्मचाऱ्यांना माहिती पडली आणि त्याच्यानंतर मग ते कर्मचाऱ्यांनी हे केलं, म्हणजे ब बंदचं हे सांगितलं. मीच कर्मचाऱ्यांशी बोललो की आपण त्या एका व्यक्तीच्या मुळे आपण इतरांना आपण त्रास देणं किंवा त्या हे करणं, पण आपले त्रास द्यायची भूमिका आमची ग्रामपंचायतीची कधीच झालेली नाही आणि कधी होणारसुद्धा नाही. कारण का ग्राम आम्ही आज गावात ज्या राहतो त्या गावामध्ये आज आम्हाला खेळीमेळीच्या वातावरणात सगळे गावातले लोकं चांगले आहेत, सगळे एकदम प्रेमळ स्वभाव आहेत, आम्हाला सांभाळून घेतात, आमच्या जोडीलाच हे असतात आणि इतर इतर वेळेस पण आमच्या आम्हाला सपोर्ट करतात. म्हणून आम्ही त्यांना ब सांगितलं की न हे ब बंद बिन नको, जाऊ दे त्याला, हे करून न विषय करू नको. पण त्यावेळेस तो रागाच्या भरामध्ये होता, त्या त्यावेळेस जरासं मला पण जरा लागलं होतं, त्यामुळे मी जरासा वीक जरा झालो होतो, पोटाबिटामध्ये जरासा आणि ग तोंडावर बिंडावर जरा भुके जरा तो लागले होते समजा. त्यामुळे पोरांचा द्वेष जरा वा वाढला होता की ते दादा तुला मारतात तर मग तू तू तुला मारू शकतात तर आम्ही तर कचऱ्यावर काम करतो, आम्ही झाडू मारतो, आम्ही पाणी सोडतो, तर मग आम्हाला सुरक्षा कोण देईल? म्हणून त्यांनी सांगितलं की तापूर नाही दादा, आपण आता गप्प नाही राहायचं, हे हे अति झाले सांगते. मी बोललो बरं बघा तुम्ही काय करायचं करा. आणि त्याच ठिकाणी ब त्यांनी त्या जो राग होता, रागाच्या भरात त्यांनी जे जे बोल मला बोललं आहे ना त्या गोष्टीचं मला दुःख आहे. ह्यामध्ये माझ्या माझ्याबद्दल त्यांनी जे व्यक्त वक्तव्य वा वापरले आहेत माझ्याबद्दल, माझ्या ब जातीबद्दल समजा, माझ्या इतर म्हणजे आई बहिणीवरनं जे शिव्या घातल्या आहेत ते चुकीच्या केल्या आहेत. त्यांनी असं नाही करायला पाहिजे होतं, मला मला असं वाटतंय. बस.
आले दादा, तू वॉर्ड नंबर एकमध्ये काम करताना काय तुझ्या पायाला लागलं होतं लाईटीच्या खांब्यावरून चढताना वगैरे कधी?
हां,
क- म्हणजे पायाला कधी ऑपरेशन वगैरे काय झालं का?
नाही ऑपरेशन नाही झालेलं, त्या टायमाला तार लागलेली एकदा.
तार लागलेली.
हो हो हो.
आणि
लाईटीचं काम करत नसताना नाही साहेब, मी तिथे थोडंसं चालत गेलेलो होतो, जरा ब लघवीसाठी गेलेलो होतो, तर त्याच्यामध्ये का तार होती, त्या टायमाला तार लागली होती मला.
आणि आधी त्याच्या आधी काय झालेलं का पूर्वी?
कधी साहेब?
पूर्वी
बरेच वर्ष अगोदर मी हां हां पडलो.
खांब्यावर न पडलेला तेव्हा कुठे काय लागलेलं का?
हो हो. त्या टायमाला मला ला इथे लागलेलं कमरेमध्ये आणि इथे थोडंसं छातीवरती थोडंसं लागलेलं. हां,
लागलेलं म्हणजे तू आ- तेव्हापासून वीकच आहेस.
थोडं वीक आहे सर.
हां, पण मी म्हणतो की ग्रामपंचायत चंद्रपाडचा कर्मचारी एखादं काम करत असताना त्याला काहीतरी दुखापत होते, ते एक वेळ गोष्ट आहे वेगळी आहे, पण एखाद्याने मारहाण करून दुखापत करणं हे गलत आहे.
हां. हं. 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 हं.
तर याच्यासाठी हे जे काय केलं आहे ना, निषेध निषेध निषेध, त्याला मी पण समर्थन देतो आहे एक पत्रकार म्हणून. कारण मला पार्शिलिटी आवडत नाही, खोटेपणा आवडत नाही आणि माझा चॅनल हंड्रेड पर्सेंट खरं आहे आणि हंड्रेड पर्सेंट खरं राहणारच. तर अजून कोणाला काय बोलायचं का? तर पाहू शकता आता माझे हे कर्मचारी महिला आहेत, पण यांच्यावर कोणावरही अन्याय झाला नाही पाहिजे आता याच्या पुढे, आणि यांना कोणी टच केलं नाही पाहिजे. कुठेही जाऊ दे, बिंदास वाघासारखे फिरू दे, पण यांच्यावर कोणी अन्याय करायला नाही पाहिजे. एकदा चेहरे पाहून घ्या आणि यांना पोलिसांनी सुद्धा प्रोटेक्शन दिलं पाहिजे हे मी मानतो, नमूद करतो यासाठी मी. चेहरे पाहून घ्या आणि पोलिसांनी सुद्धा चेहरे पाहून घ्या, कारण यांच्यावर परत कुठे अन्याय नाही झाला पाहिजे, नाहीतर यांना एकट्याला गाठून जर कोणी मारहाण केली तर त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल. चेहरे पाहून घ्या, मी पुन्हा एकदा नमूद करतो बघा इथे. ते तुझा पण चेहरा दाखव, कारण हे आंदोलनाला जर बसले आहेत यांचे व्हिडिओ व्हायरल होणार आणि उद्या जर यांना कोणी त्रास दिला तर मी गप्प राहणार नाही. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र. आणि तुम्ही हे काम कधी चालू करणार आहे कर्मचारी?
ज्यापर्यंत आम्हाला सरपंच, उपसरपंच, इतर सदस्य यांचो आमची आ- आम्हाला सपोर्ट करत नाही तिथपर्यंत, सुरक्षित सुरक्षित लेखी देत नाही, सुरक्षा अ, करण्याचं आम्हाला लेखी देत नाही तिथपर्यंत आम्ही हे संरक्षण देत नाही कमिटी, तिथपर्यंत आम्ही हे काम काम बंदच राहू करून
न्याय मिळेल, हां, संरक्षण.
म्हणजे पाणी आणि कचरा उचलणार नाही.
उचलणार दुसरं इतर काम कार्यालय कामं.
ठीक आहे, बरोबर. दुसरं काही काम असेल तर. तर यांचं पण बरोबर आहे की ग्रामपंचायतचे ग्रामसेवक स्वतः सुरक्षित नाही आहे, तर यांना काय सुरक्षा देणार? हा महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण ग्रामसेवकाला सुद्धा हात उगारला गेला आहे, बरोबर ना? आता ग्रामसेवक आहेत का आतमध्ये? जरा बोलवता का दादा? त्यांची पण मुलाखत घेऊ ना आपण. कारण बघा, ग्रामपंचायतच्या आतमध्ये शिरून कोणत्याही व्यक्ती शासकीय व्यक्तीला करू शकणार, ते पण अधिकारी आहेत.
तिकडे.
कर्मचारीची गोष्ट अधिकाऱ्यांवर अन्याय झालाय, आता त्यांचं स्टेटमेंट घेऊ, बरोबर की नाही? तुम्हाला काय वाटतं? आले का? नाही तर स्टॉप करू. तर ग्रामसेवकाचं स्टेटमेंट काय ते मी आता त्यांच्याकडून घेतो वधून. हा व्हिडिओ मी तर इथे थोडा स्टॉप करतोय, पण तिकडून घेतो वधून. तर आपल्यासोबत आहे श्री विजयकुमार भीमराव लोकरे, ग्रामविकास अधिकारी अधिकारी ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत चंद्रपाडाचे. आपण त्यांचं स्टेटमेंट घेऊ, काय बोलतात बघा.
बावीस तारखेला ही घटना घडली. आम्ही तिथं एका चंडिका हेरि जरा खाली या हेरिटेज ह्या इमारतीजवळ कनेक्शन दिलेलं होतं, ते बघायसाठी गेलो होतो.
हा बरोबर.
तिथं आमचे कर्मचारी आलेश बेंद्रे आणि हे होते. त्यावेळेस श्री काय आपलं जिग्नेश म्हात्रे साहेब यांनी त्यांना झालेलं काय वाद झाले तिथं आणि त्याच्यातून त्यांनी ते त्यांना त्यांच्यावर हात उचलला, लाथाबुक्की आणि मारहाण केली. लोकं होती बरीचशी तिथं, बघत होते. तर त्यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायामुळं मागचे द तीन दिवस, आज तिसरा दिवस आहे, सर्व कामकाज बंद केले. आम्ही त्यांना सकाळी आल्यावर देखील विनंती केली की ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होते, आपण काम आता चालू करा पाण्याचं आणि कचऱ्याचं वगैरे, कुठले रोगराई वगैरे पसरू नये याच्यासाठी. परंतु ते त्यांना लेखी आश्वासन पाहिजे. तर आम्ही आता सरपंच साहेब आणि उपसरपंच साहेब यांना ची चर्चा करून त्यांना बाबा त्यांना देखील संरक्षणाची हमी पाहिजे, कारण गावातील कोणी व्यक्ती उठून उद्या जर कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे मारत असेल तर उद्या कुठला अनुचित प्रकार घडून त्याच्यामध्ये एखाद्या कर्मचाऱ्याचा जीव देखील जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे माननीय सरपंच साहेब, माननीय उपसरपंच साहेब, सर्व सन्माननीय सदस्य यांच्याशी चर्चा करून त्यांना जे लेखी निवेदन हवं आहे ते देऊन परत एकदा त्यांच्या त्यांना आम्ही कामकाज सुरू करा आणि लोकांची गैरसोय थांबवा अशी विनंती करणार आहोत. आणि सर्व कर्मचाऱ्यांना देखील विनंती करणार आहोत की आपण देखील ग्रामस्थांची सौजन्यानं वागून आपल्याकडून देखील चूक होणार नाही अशा पद्धतीनं आपलं कामकाज करावं. आणि ग्रामस्थांना देखील विनंती आहे की आपल्याच गावातील मुलं आहेत, आपल्याच कुटुंबातील मुलं आहेत असं समजून जरी चूक झाली तरी आपण थोडंसं समजावून सांगून किंवा त्यांनी नाही ऐकलं तर ग्रामपंचायतीमध्ये येऊन त त्यांची जर आम्हाला तक्रार दिली तर आपण ग्रामपंचायतीच्या मार्फत त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. परंतु कुणीही कायदा हातात घेऊन वेगळ्या प्रकारे त्यांच्यावर हल्ला करणे वगैरे असे प्रकार करू नका, ही सर्व ग्रामस्थांना देखील विनंती असेल.
आता कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ग्रामसेवकावर पण काहीतरी कॅल्क्युलेटर का कॅल्सी असं उगारली होती.
नाही, आम्ही ग्रामपंचायत कार्यालयात बसलो होतो त्यावेळेस त्यांच्या बोलण्यातून थोडंसं वादविवाद झाले. ते त्यावेळेस काही अनुचित प्रकार झाला त्यावेळेस त्याच्याबाबतचं आम्ही आमच्या वरिष्ठांना जी काय माहिती द्यायची आहे ती दिलेली आहे. वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन पुढील त्याची कारवाई आम्ही करणार आहोत.
मग कर्मचारी तर बाहेर सुरक्षित नाही आहे, ते आता आपण नमूद करतोय, आणि ग्रामसेवक आतमध्ये सुरक्षित आहेत का, याबद्दल काय म्हणाल?
नाही, ग्रामपंचायत कर्मचारी असो, ग्रामसेवक असो किंवा इतर कोणतेही शासकीय कर्मचारी हे त्या त्या गावच्या सेवेसाठीच असतात. लोकांनी देखील थोडंसं समजून घेतलं पाहिजे. काही सगळीच कामं किंवा सगळ्याच गोष्टी एका वेळेस होत नाहीत. काम करताना देखील अडचणी येतात, ह्या देखील ग्रामस्थांनी थोडंसं समजून घेतल्या तर निश्चितपणाने ग्रामस्थांच्या सहकार्यानं कामकाज व्यवस्थित होण्यास मदत होईल. त्यामुळे आमची नम्र विनंती राहील सर्व गावकऱ्यांना की सर्वांनी चांगलं सहकार्य करा, आपण जास्तीत जास्त चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू.
म्हणजे ग्रामपंचायत सुरक्ष चंद्रपाडा सुरक्षित आहे
सुरक्षित असेल आहे असं म्हणण्यापेक्षा ती गावाने सुरक्षित ठेवली पाहिजे.
कार्यालय?
गावची ग्रामपंचायत ही गावची असते. गावकऱ्यांचं, ग्रामस्थांचं देखील काम आहे आपलं गाव, आपली ग्रामपंचायत सुरक्षित आहे की नाही हे बघण्याचं. आणि बाकी शासकीय प्रशासकीय सेवा आहेत, बाकीच्या कायदेशीर बाबी आहेत, त्या तर होतच राहतील मग त्या. पण त्यामुळं कुठलाही प- प्रकारचं हे झालं नाही पाहिजे. अ, सामंजस्यानं काम होईल तेवढं चांगलं आहे, अशी माझी भावना आहे.
मग आता कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही लेखी देणार तेव्हा ते सेवा सुरू करणार.
हो, आम्ही आता अ, मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळे अ, आमच्या ग्रामपंचायत कमिटीचे अ, सर्व सन्माननीय पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना काय लेखी पाहिजे, अ, जे ग्रामपंचायतीकडून आपण देऊ शकतो त्या प्रकारचं लेखी देऊन अ, किंवा संबंधित पोलीस स्टेशन आहे त्यांच्याशी अ, चर्चा करून, वरिष्ठांशी चर्चा करून अ, यातून अ, निश्चितपणे आज मार्ग काढून दुपारपासून सेवा सगळ्या सुरळीत होतील याचा अ, आमचा प्रयत्न राहील.
हे चालू होतं ना ते झालं.